आहे तुमचं पुन्हा एकदा. आपण आता कोल्हापूर इथे आहोत, नाना पाटील नगर इथे आहोत आणि लोणी डोसा इथला फार प्रसिद्ध आहे. आणि ही जी आता गर्दी आहे, अशा प्रकारे इथे लोणी डोसा खाण्यासाठी गर्दी आहे, पाहू शकता. या अशा प्रकारे लोणी डोसा करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे.
नाही.
नमस्कार, अ, नाव कसं आपलं?
जय शिंदे.
जयेश जय गणेश जय गणेश शिंदे.
जय शिंदे. जय गणेश शिंदे.
ओके. अ, लोणी डोशाविषयी थोडक्यात सांगा ना.
ऍक्च्युली हा लोणी डोसा प्रकार दावणगिरी, लोणी दावणगिरी म्हणून गाव आहे, तिथला प्रकार आहे हा.
ओके. ओके.
तो निवृत्त काय येते होते, त्यांनी पहिल्यांदा प्रकार आणला, तिथून पुढे तो फेमस झाला.
ओके. ओके.
दावणगिरी म्हणतात म्हणजे तिथे दावणगिरी ही गाव आहे, तिथे लोणी डोसा एकदम प्रसिद्ध आहे, फुल म्हणजे फुल प्रसिद्ध आहे.
हां. ओके.
तिथला हा डोसा म्हणजे त्याला दावणगिरी डोसा असं म्हणतात.
हे खायला किती आहे? खायला
खायला
इथे प्रकार अशा प्रकारे ते खाण्यासाठी गर्दी असते.
काय दोन म्हणले तुम्ही? खायला खायला किती म्हणले? खायला किती म्हणले? दोन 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 दोन.
नाना पाटील नगर इथे, नाना पाटील नगर चौक इथे आहोत आपण आता.
चौक चौक
इथे एका वेळी किती डोसे करता असे? पंधरा.
पंधरा
एका वेळी पंधरा डोसे करतात. आणि त्याच्याबरोबर काय आहे खायला?
चटणी आणि भाजी.
एक डोसा कसा येतो?
तीस रुपये.
तीस रुपये एक डोसा.
तीस
तीस रुपयाला एक डोसा आहे.
एक दोन चटणी आणि बटाटे भाजी.
छानपैकी बटाट्याची भाजी पण आहे असं सांगतायत. हा एवढा मोठा तवा आहे आणि या तव्यावर
हा ते दोन पार्सल आहेत, हा दोन पार्सल आहेत.
अशी ही गर्दी जमली आहे लोणी डोसा खाण्यासाठी. इथे ज्या मॅडम आहेत,
आई
हा आहे, आहे.
आई आहेत त्या.
त्यांची आई, मुलगा, दोघं जण आहेत.
तुमच्या मदतीला आणखीन कोण कोण आहे?
मी आणि मम्मी दोघंच करतो.
मम्मी आणि, अरे वा वा, छान छान. आई आणि मुलगा असा लोणी डोशाचा व्यवसाय करतायत.
हे नाही, त्या दिदीचे पाच.
हे जे पीठ आहे, अशा प्रकारे पीठ असते.
लोणी लोणी लोणी
हे लोणी लोणी आणि हे पीठ, डोशाचं पीठ.
किती
आता यातलं आता पंधरा डोसे सुन संपले, आता पुन्हा आता हे तयार करतायत.
पुन्हा तयार चालू
तवा चांगला तापलेला आहे आणि अख्खा डबाच्या डबा ओतताय ते आणि डबा डब्यात ओतलेला आहे. आता त्या डब्यातून
वाटेल नाही.
अगदी गतीने करतायत.
मम्मी पिकनिक
लोणी डोसा आपण लाईव्ह पाहत आहात. अशा प्रकारे इथे खवय्ये जे आहेत, कोल्हापूरकर जे आहेत, ते आता वाट बघतायत, लोणी डोश्याची वाट बघतायत. लोणी डोसा आता तयार होणार आहे. नमस्कार, तुम्ही कुठून आला? हां, सांगरूळ. हो, इथे दररोज येता? हो, ते वाट पाहत आहेत लोणी डोस्याची. आता लोणी डोसा आता फ्रेश तयार होतोय. आपण कुठले दादा?
आम्ही स्विगीचं काम करतो इथले कोल्हापुरातले.
कोल्हापुरातले. काय नाव कसं आपलं?
प्रवीण राऊत, मूळ गाव राधानगरी.
प्रवीण राऊत.
जरासं मागावं, जरासं मागावं, सगळ्यांनी माग.
हो. आता हे आता अशा प्रकारे एकदम सुगंध जो आहे तो परिसरात दरवळतोय आणि अशा प्रकारे ग्राहक आकर्षित होत आहेत.
तीस नंबर कोण आहे? दोन पार्सल करायचे ना?
अशा प्रकारे
किती आहेत? खायला पार्सल
छानपैकी एक सुगंध, लोणी डोशाचा जो सुगंध आहे तो इकडे या परिसरामध्ये
दोन खायला एक पार्सल करायला
आणि एक पार्सल आहे.
असल्यामुळे येथील लोक जे खवय्ये आहेत, दर्दी खवय्ये म्हणता येतील, ते आता इथे गाड्याकडे येत आहेत.
ठीक आहे. एक दोन ठिकाणी दोन खायला.
छानपैकी.
एकतीस
किती? चार पाच एकशे वीस करा.
चार पार्सल करायला घे.
सर, याचं ना नाव कसं?
चार पार्सल, चार दोन.
नाव कसं यांचं?
हे ज- जय नाव नाव काय?
नाव कसं दुकानाचं?
मोर्या
मोरया
मोरिया.
मोर्या,
डोसा.
मोरिया मोरिया लोणी डोसा सेंटर.
मोर्या डोसा.
चार एकशे वीस.
अशा प्रकारे आता लो डोसा आता तयार होतोय. आता आपण पूर्वी बघितले की डोसे पंधरा झाले,
छत्तीस किती?
हम्म, आता आणि पण
चार चार
आता पुन्हा पंधरा डोसे तयार होत आहेत.
खायला किती पार्सल किती?
हे बघा, इथे गर्दी जमलेली आहे. अशा प्रकारे डोसा, लोणी डोसा
एकशे वीस केलं काय?
कोणाला खायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. नाना पाटील नगर चौक, नाना पाटील नगर चौक इथे आहे.
मधनं इकडं वा, गाडीच्या कुठनं इकडं वा.
इथे मोठ्या प्रमाणात पाहू शकता खवय्ये जे आहेत ते वाट पाहत आहेत लोणी डोसा तयार होण्याची.
जरासं फक्त चटणी भाजी घ्यायला येते जरा.
अगदी रीग लागलेली आहे.
दोन ठिकाणी, एक एका ठिकाणी, एक एक दोन ठिकाणी दोन खायला. टोकन टोकन
टोकन पद्धती आहे इथे. टोकन घेऊन आता ते आता
हम्म, टोकन टोकन.
छानपैकी सुगंध दरवळतोय. लोण्याचा सुगंध जो तव्यावर फ्राय झालेला आहे.
नाही नाही, लगेच
आता एक खवय्ये वाट पाहत आहेत, पाहू शकता तुम्ही.
या दोन
काय गार
नंतर चुकून लक्ष पाहिलं तर अवघड आहे.
अवघड होते पुढं पुढं सगळ्यांच्या लागते आम्हाला.
आणि अशा प्रकारे खवय्ये जे आहेत
चार चार दोन
चार चार एक एक दोन खायला. चार चार एक एक दोन खायला. चार चार एक एक दोन खायला.
वाट पाहत आहेत लोणी डोश्याची.
चार एक एक दोन चार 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 आठ नऊ दहा अकरा बारा.
लोणी डोसा
शेवट नंबर किती झाला? तेहतीस नंबर कोण आहे?
नंबर प्रमाणे
चौतीस. हा चौतीस
डोसा
चौतीस घे घ्या घ्या.
जो आहे
चौतीस.
पस्तीस किती आहेत? पस्तीस किती आहेत? पस्तीस चौतीस किती? ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर या दोन शिल्लक. मग ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर या दोन शिल्लक, दोन शिल्लक राहिले.
हे पाणी कशाला मारावं लागतं?
खायला किती आहे?
टेम्परेचर
दोन खायला दोन पार्सल.
टेम्परेचरसाठी.
अरे दोन खायला दे, नंतर पाठव.
आता छानपैकी आता तुम्ही पाहू शकता,
काय दोन खायला,
आता
दोन दोनचे
हॅलो, हा बोल.
चार चार दोन एक एक दोन खायला.
उनकी का?
गतीने काम सुरू आहे.
हाँ
आता पंधरा डोसे या फ्राय होणार आहेत छानपैकी.
हाँ, यहाँ आ रहे.
खवय्ये प्रतीक्षित आहेत, पाहू शकता, आतुरता आहे त्यांना लोणी डोस्याची.
हाँ,
दोन खायला दोन पार्सल नंतर देतो, मला खाऊन
चिकन यहाँ का मिलने वाला था. चार रुपये देते उन्हें कितने बजे अरमान चालू है?
हॅलो,
अरमान चालू है.
नंतर दोन खायचे, नंतर एक पार्सल देतात.
चार जन आ रहे हैं.
एक पार्सल नंतर
चार जन कौन तो आ रहे हैं?
लोणी डोस्याची वाट पाहत आहेत.
यहाँ अभी आए थे आशीर्वाद इधर
आणि अशा प्रकारे पहिला डोसा जो आहे हा दुसरा,
इधर का नहीं मिलने लगा या पीछे इधर
अशा प्रकारे
खायला किती आहे?
फिर लाने बोला वहाँ से, यहाँ को नहीं पता समझा.
खायला चार
चार चार दोन ठिकाणी, एक एका ठिकाणी करू ना.
एक दोन तीन चार पाच
दोन एका ठिकाणी.
देखो क्या होता है, देखो और मंगाओ वहाँ के, क्या नहीं है क्या?
चार चार दोन एक.
हाँ रखो.
कितने बजे?
डोसा आता तव्यावर, आता डोशाचं जे पीठ आहे ते टाकण्यात आलेलं आहे.
इधर अकेला कौन आए पठान?
आपण कोल्हापूर येथे नाना पाटील नगर चौक येथे आहोत.
अकेला कौन पठान है?
लोणी डोसा या ठिकाणी मिळतो.
पैसे देंगे, पैसे देंगे.
लोणी डोसा आपण आता इथे तयार होताना पाहतोय.
बोला
लगाया वहाँ लगा वहाँ जाकर दुकान खोलना.
हाँ,
अशा प्रकारे किती मिनिटं ठेवणार आता हे? किती मिनिटं ठेवणार?
एक पाच मिनिटं, पाच ते सात.
पाच मिनिटं वाट पाहावी लागेल. हे ग्राहक प्रतीक्षेत आहेत, पाहू शकता. इथे गर्दी वाढतच आहे. अशा प्रकारे ग्राहक लोणीचा जो सुगंध आहे तो दरवळतोय.
उद्या फॅन, उद्या फॅन ठेवा टेबल
ग्राहक प्रतीक्षा करतायत आणि आता पाच मिनिटांमध्ये हा डोसा तयार होईल. याच्यावर लोणी मग कधी घालता याच्यावर?
घालणार कटिंग झाल्यानंतर घालतो.
अरे नहीं, वो
हां, कटिंग झाल्यानंतर लोणी घालणार.
ताई को मालूम है और वहाँ जाको. हाँ,
अशा प्रकारे
कौन आने जाबा जाने लगे.
लोणी काढा मग.
लोणी आता आता पसरणार आहे या आता डोशावर. डोशावर लोणी पसरणार आहे, पाहू शकता. लोणी लावणं म्हणतात ते, याला असं म्हणतात, लोणी लावतात.
शाबाश बोला आशीर्वाद में जाकर ना क्या
इथे आपण प्रत्यक्ष लोणी डोशाला लागताना पाहतोय.
फोन लगा करना वो आशीर्वाद घे मटन साहब
लोणी लावलं की खुसखुशीत होतो हा डोसा,
वहाँ जा को शाबाश पर जाकर ना, शाबाश को शाबाश पर जाकर ना, वो बड़े शाबाश पर जाकर ना, बोबड़े शाबाश में जा शाबाश वहाँ, हाँ वहाँ भेज और शाहरुख को फोन
लोणी डोसा. हे पाहू शकता, लोणी आता इथे टाकतायत.
बोलते हुए फोन को बोलते हुए बात
तर तुम्ही कुठून आला?
किती खाली
शाहूपुरी, कोल्हापूर शाहूपुरी.
हां, शाहपुरीतून इकडे आलात?
होय,
शाहपुरीतून खास इकडे खाण्यासाठी आलात?
इकडे आलो की इकडे खाऊन जातो.
हां, इकडे कामानिमित्त आलात का? हां, नाव कसं आपलं?
काय निमित्त आलं की आपलं खाऊन जायचं.
ओके, होय का?
ते साठ रुपयाला डोसा आहे
बाहेर तिकडे शाहूपुरीमध्ये साठ रुपये.
शाहूपुरी. म्हणजे आता कोल्हा हे आहे ना,
शाकाहारी काय खिलाने का, शाकाहारी काय खिलाने का, अंडे बिंडे
हां, तिकडे साठ रुपयाने मिळतो, इथे तीस रुप तीस रुपये.
इथे तीस रुपयाला.
छान, स्वस्तात मस्त.
पहिला पंचवीसला होता, वीसला होता, वीसला होता ना हो पहिला.
ओके,
पंचवीस.
पंचवीस.
वीस पासून आम्ही म्हणजे पंचवीस पासून खातो
हां, म्हणजे खूप वर्षांपासून त्यांचे गिरा ग्राहक आहात तुम्ही.
पहिल्यापासून, पंधरा पंधरा रुपये पासून,
हां, म्हणजे पंधरा रुपयापासून तुम्ही असं.
पंधरा, वीस, पंचवीस, तीस.
आपलं नाव कसं?
बाळू गावडे, बाळू गावडे.
हां, बाळू गावडे. ओके, छान छान.
के अंदर तीन विंग्स आ जाते, तीन लॉलीपॉप आ जाते.
म्हणजे ते ओके, कोल्हापुरात एवढं स्वस्त.
एवढ्या स्वस्त मिळतच नाही. हॉटेलमध्ये गेला तर शंभर रुपये द्या.
होय होय. अशा प्रकारे आता डोसा तयार होतोय.
तो दो लेग पीस
आता लवकरच तो ग्राहकांच्या हातात पडेल.
सौ ग्राम कलेजा फ्राय सौ ग्राम.
ग्राहक प्रतीक्षित आहेत.
मसाला डोसा नाही, फक्त लोणी डोसा. लोणी डोसा आहे. हा, हे करा.
लोणी डोसा,
वेळ लागेल, वेळ लागेल,
दावणगिरी लोणी डोसा, लोणी
दावणगिरी लोणी डोसा.
पंधरा ते वीस मिनिट लागतील,
डोसा
ओके, दावणगिरी लोणी डोसा.
वीस मिनिट लागतील टोकन.
आणि कोल्हापुरात स्वस्त आणि मस्त इथे लोणी डोसा मिळतोय.
एवढा स्वस्त मिळतच नाही कुठं.
एवढा स्वस्त कुठेच मिळत नाही लोणी डोसा. तीस रुपयाला हा लोणी डोसा आहे. छानपैकी म्हणजे खवय्यांची इथे गर्दी आहेच.
काय लावू? खायला चार हे दादा दोन
एक आणि कोणतरी आहे ना पाठी खायला दोन
हे दोन आणि
अशा प्रकारे आता तयार झालेला आहे. आपण तिकडे जाऊया. हे आता इथे ग्राहक प्रतीक्षित आहेत, पाहू शकता.
राहुल पार्सल घेता.
हे आता अशा प्रकारे जे आहेत हे आता ग्राहकांच्या
चार आहे.
पहिला दोन खायला नंतर
सर्व करतायत आता. या त्यांच्या आई आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं? नाव कसं आपलं?
विजया गणेश शिंदे.
विजया गणेश शिंदे यांच्या मातोश्री आहेत आणि छानपैकी असं ते कौशल्यपूर्ण काम करतायत.
हां हां आपण सर कुठून आलात?
इथं ना नाना
नाना पटेल. दरवेळी तुम्ही इकडेच येता.
आहे.
ही पाठीमागे गर्दी पाहू शकता तुम्ही, अशी लोणी डोश्यासाठी गर्दी आहे. आणि असं पार्सलही देतात हे. पार्सल भरण्याचं काम सुरू आहे. ह्याच्यावर तुम्ही काय काय देता?
चटणी आणि भाजी.
चटणी आणि भाजी.
चटणी कसली?
खोबऱ्याची.
खोबरे चटणी.
खोबऱ्याची चटणी आणि भाजी.
हे घे दादा.
चटणी दाखव त्यांना. ए,
माझं एक द्या, माझं राहिलं.
चटणी हे बघा.
ही चटणी, हां, आणि ही भाजी बटाट्याची भाजी.
हे बघा, हे खोबऱ्याची चटणी आणि ही भाजी. बटाट्याची भाजी.
अशा प्रकारे
आणि कोण आहे तुमचे? एक आहे का? आणि कोण नाही ना यात?
एक राहिला असेल तर एक पार्सल करून ठेव.
हा.
एक राहिला असेल तर एक पार्सल करून ठेव.
अशा प्रकारे ही रेग लागली आहे.
ते खायला लागलाय त्यांचं एक.
नाही दादा, घे घे चौथी.
किती नंबर आहे? पस्तीस. किती आहे दादा?
एकच आहे.
खायला पार्सल देऊन टाक. थोडंसं मागवा.
हां,
इकडे बघ, खायला पार्सल. तीन पार्सल घे.
थांब जरासा दे.
लोण्याचा जो सुगंध आहे तो इथे परिसरात दरवळतोय, त्यामुळे ग्राहक येत आहेत.
एक पार्सल दोन पार्सल सोडून दे.
एक पार्सल, एक तीन दोन.
अं, बाकी अशा प्रकारे इथे पार्सल सुरू आहे.
हे बघ, एक तीन दोन, एक तीन दोन.
इथे टोकन घ्यावं लागतं का? टोकन, टोकन पद्धती आहे इथे.
हा हो,
टोकन घेऊन मग नंबराप्रमाणे घेतात. हे अशा प्रकारे टोकन घेतलं जातं. दादा, काका तुम्ही कुठून आलात?
इथं नाना पाटील.
नाना पटेल नगर. दररोज इकडे येता?
हां.
हो. इथे मोठ्या प्रमाणात जे ग्राहक येत आहेत पाहू शकता. हे ग्राहक वाट पाहत पाहत आहेत. अशा प्रकारे ही जी गर्दी आहे नाना पाटील नगर चौक, नाना पाटील चौक, फुलेवाडी रिंग रोड आहे हा.
पैसे दिले मी. एकशे सत्तर आणि
आणि अशा प्रकारे इथे
ते पाठीमागे जाऊ, पाठीमागे.
लोणी डोशासाठी गर्दी आहे.
पस्तीस, छत्तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस.
कधी आलात तर तुम्ही इथे नक्की या.
सदतीस किती आहे दादा? तीन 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 दोन एक.
धन्यवाद.
अडतीस.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
वीस घ्या. दहा रुपये मी द्यायला पाहिजे.
चला.